ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पुढे माऊली म्हणतात, देवा तूची गणेशू सकलमती प्रकाशू. म्हणजे तू गणांचा ईश आहेस, म्हणजे गणांचा ईश्वर आहेस. गण म्हणजे काय? गण याचा शब्दशः अर्थ ज्याची गणना करता येते तो. म्हणजे जे जे या विश्वातले मोजता येते ते ते सर्व. कोणती गोष्ट या विश्वातली मोजता येते? ज्या गोष्टीला मर्यादा आहे ती, जिला स्थल काल परिस्थिती यांची मर्यादा आहे, गुणांची मर्यादा आहे. म्हणजे जी गोष्ट अमर्याद नाही ते सर्व गण. आता विचार करूया, या विश्वात मोजता येण्यासारखं काय काय आहे? तर आमच्या इंद्रियांना गोचर होणारी प्रत्येक गोष्ट ही मोजता येण्यासारखी आहे. ती मर्यादित आहे. ती कमी होते किंवा अधिक होते. तिचे गुणधर्म बदलतात, शाश्वत नाहीत, एकातून दुसऱ्यात रूपांतरित होतात. म्हणजे जे जे आमच्या इंद्रियांना सापेक्ष आहे, अनुभवाला येत आहे, ते ते सर्व गण या प्रकारात मोडते. अगदी सोप्या भाषेत म्हणजे ज्याला ऑब्जेक्टिव्हिटी आहे, ज्याला दृश्यमानता आहे, आणि जे जे गण आहे ते ते सगळं मिथ्या आहे, कारण ते बदलणार आहे, कमी जास्त किंवा नाश होणार आहे. आणि अशा गणांचा ईश्वर म्हणजे गणेश. आता ईश्वर म्हणजे काय? ईश धातू आणि वर प्रत्ययाने हा शब्द बनला आहे. ईश म्हणजे नियंत्रण करणे. सर्वश्रेष्ठ नियंत्रण करता तो ईश्वर. गणांचा ईश्वर म्हणजे गणांवर ज्याचे स्वामित्व, प्रभुत्व अर्थात संपूर्ण नियंत्रण आहे तो गणांचा स्वामी, गणांचा ईश्वर. गणांच्या गुणधर्मावर, त्याच्या परस्पर संबंधांवर, त्यांच्या विकारांवर म्हणजे बदलांवर, रूपांतरावर ज्याचे प्रभुत्व आहे तो गणांचा ईश्वर गणेश. अगदी साधा दृष्टांत.
मर्यादित लाटांचा स्वामी अमर्याद सागर. सागराचे परमतत्व पाणी. पाणीच सागर आहे, पाणीच लाटा आहे. सागराच्या दृष्टीने लाट ही गण मिथ्या आहे. पाण्याच्या दृष्टीने सागरही गण मिथ्या आहे आणि पाणी परमसत्य आहे. यामुळे या मर्यादित असलेल्या गणांचा स्वामी आणखी एक दुसरा गण असूच शकत नाही, तर तो गणता न येणारा, अमर्याद, कोणतेही गुणधर्म नसलेला, कधीही कमी व जास्त न होणाराच आणि अर्थात अनंतच असला पाहिजे. तसा नसेल तर तोही एक मर्यादित गणच होईल आणि तो परतंत्र होईल, अर्थात प्रभू किंवा ईश्वर होऊ शकणार नाही. ज्याला गुणधर्म आहे तो गण, आणि त्यामुळे गण आणि गुण हे एक प्रकारे एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. आणि त्यामुळं अशा गणांचा ईश किंवा गुणांचा ईश म्हणून काही ठिकाणी गणेशाला गुणेशही म्हटले आहे. शेगावच्या गजानन महाराजांचा मंत्र गणिगण गणात वाते, यात गण आणि गणेश या संदर्भाने खोल अर्थ दडला असावा. त्यांना शेगाव निवासी लोकांनी गजानन ही किती सार्थ उपाधी दिली हे लक्षात येते. ऋषीपंचमीला ज्या दिवशी शास्त्रानुसार पार्थिव गणेशाचे विसर्जन असते त्याच दिवशी त्यांनी देह ठेवला. अशा महात्म्यांची या भारतभूमीत माऊलींच्या भाषेत अक्षरशः मांदियाळीच आहे. असो, थोडक्यात जे जे मर्यादित बदलणारे नाशवंत ते ते सर्व गण आहे आणि त्यामुळे ते संख्येने एकापेक्षा अनेक अधिक अनेक, आणि जे अमर्याद न बदलणारे, कमी जास्त न होणारे, अविनाशी ते गणेश, ज्याला मर्यादा नाही ते दोन असूच शकत नाही, म्हणजे अद्वितीय. म्हणून अथर्वशीर्षात मंत्र आहे त्वं सच्चिदानंदाद्वितीयोसी. पुढे माऊली म्हणतात सकलमती प्रकाशू. मती म्हणजे बुद्धी, सर्व बुद्धीचा म्हणजे सर्वांच्या बुद्धीचा प्रकाश तू आहेस. आपण गायत्री मंत्र म्हणतो धियो नः प्रचोदयात, म्हणजे आमच्या बुद्धीला प्रचोदना देणारा. बुद्धीचा प्रकाश काय आहे?
बुद्धीचा प्रकाश आहे संवित, अहम स्फूर्तीला प्रसवणारी. विज्ञानमय कोशात म्हणजे बुद्धीमध्ये जेव्हा मी जाणतो ही अहमवृत्ती उदय पावते तेव्हा सर्व विषय विश्वातले प्रत्ययाला येतात. या ज्ञानशक्तीतून इच्छाशक्ती आणि क्रियाशक्ती प्रगट होते आणि मग सर्व मनोव्यापार घडतो. ही संवित म्हणजे चितशक्ती ही त्या परमतत्वाच्या चित्स्वरूपाचा आविष्कार आहे आणि म्हणून तो परमात्मा श्री गणेश सर्व जीवांच्या बुद्धीचा प्रकाश आहे. या पहिल्या दोन ओव्यांमध्ये ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलमति प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारिजी. ह्या दोन ओव्यांमध्ये माऊलींनी वेद प्रतिपाद्य परमात्म स्वरूप गणेशाचे दर्शन घडविले आहे. पुढे माऊली वैदिक वाङ्मयरूपी गणेशाचे वर्णन करते, ते पाहू. ओम तत्सत.